हागायला गेलेत मध्ये बाथरूमला.
मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आ- आम्ही सिटी हंड्रेडची गाडी हंड्रेड हंड्रेड. तर मित्रांनो, इकडे मस्त मोठा जाळ लावलाय रस्त्याच्या कडीला. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt vlogs channel. या मग तापायला व्यायाम करायला आला तर जाळ लावून बसला तिथं. बाबो, लय लांबून लाकूड आणलं होतं जाळाचं. नग नग ते जाऊ द्या, घरला घरून आणले घरून. जाळ वगैरे जाळ. काय मावले ते काय काढायचे आहे?
काय काढायचे? काय काढायचे?
चिडवा चिडवी चालू आहे. आमचं डोंबडी काय दाखवायला की अं.
इकडे इकडे भाय भाय भाय.
तर मावले चिडीत आहे इकडं आम्हाला.
आहे का बॉडी?
पहिला दिवस आहे माऊलीचा. पहिला दिवस आहे आणि तर लय दुसरं लय उन्हाळे खायची बाकी आहे.
हे हे याच्या आधी आपण आले का समजायच्या आधी?
हा, समजायच्या आधी आंघोळ करून यायचं बघा. तर मित्रांनो, आज जरा नवीन फिरावं म्हणलं, नवीन जागे. इकडे घाट आहे रेल्वे पटरीचा. पटरी पटरी फिरायला तर ड्रायव्हर असल्यामुळं काय नाही, railway हे गेलेले, काय नाही अडचण आपल्या.
Rohit Sharma fan, only only hitman.
होय होय मावल्या मोय मोय.
मोय मोय. गाला तिगाला हसू नका. हा, ये मार.
मावल्या क्रिकेटचा एवढा फॅन आहे आणि इकडे अक्षय बी फॅन आहे. या दोघांचे असे झंगड पकड चालू आहे, नुसते हसायला तर. मावल्या टाइमपास मस्त झाला बरं का तू आल्यामुळं. तर वापस निघालो तर आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर मग प्रेल आहे आपल्या शर्टाच्या गुंड्यात तुटल्या दोन, त्याला मग वापस झाले आता. झालं होय.
हे बघ काय करतील बघ.
हा, काढ येत नाही तुझ्या अंगाव काढ.
हा.
हागायला गेलेत मध्ये.
<laughs> तर एवढे गँग आलेले आहे, विषय खतरनाक. डोक्यात काय बिघडलेल्या, उचलायचं नाही त्याची सोडून डायरेक्ट. आधीच हाईट वाढणार, पुन्हा आणि वजन उचलायला आहे. मस्त पैकी टाकाटक जेवण झालं, आंघोळ हे केली, आता निघालो गॅरेजवर. तर आता आपल्याला आर एक्स हंड्रेड बनवायची, सिटी हंड्रेड गाडीला. त्याला मग आणि बक्कळ काम राहिले, मस्त डिझाईन फिझाईन जरा शो फी लावायचं राहिलेला आहे आणि लय काम राहिले बक्कळ. चला मग जाऊया, मग भेटूया आता ठीक दुकानावर. चला मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आ- आम्ही सिटी हंड्रेडची गाडी hundred hundred R X hundred गाडी बनवत आहे. तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले मी, तर ती गाडी कशी झाली तयार तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर अर्ध काम झालेलं आहे वायरिंगचं, पुन्हा इंडिकेटर, बॅटरी, पुन्हा आणि टाकी, साईड पॅनल, मस्तपैकी दिसत आहे गाडी एक नंबर. तर आता तिथं मीटरचं काम चालू आहे, म्हणजे लाईट पळायले, किती पळायले, किती पेंड पळाली, तर दाखवूया मीटर कसलं आहे. तर थोडं सिटी हंड्रेडला आर एक्स हंड्रेडमध्ये कन्वर्ट करायला, म्हणजे सिटी हंड्रेड गाडी तीच आहे, काहीच बदल नाही तिचा, फक्त टाकी जरा नवीन टाकली आणि पत्रे पित्रे नवीन टाकली, त्यामुळे जरा दिसते चांगली, लुक आलाय तिला चांगला. चला मग दाखवतो. ही आहे मित्रांनो, बघा अशी दिसत आहे. इंडिकेटर टाकले, साईड पॅनल टाकायचे आता, वायरिंग नवीन टाकली. तर हे आहे जुनं, हे आहे जुनं आणि हे आहे नवं. नवं कसं दिसतंय, जुनं तिकडे, नवं इकडे, तर असं दिसत आहे बघा हे. आता ह्याच्यात वायरिंगचं काम करायचं ह्याचं, आणि चला मग करूया. कसलं भारी होतं राहू द्यायचं.
आणि तिथं पप्पाच्या देखत म्हणायचं वाघ काढा म्हणायचा, चांगलं दिसत नाही.
<laughs>
आणि पप्पा गेले कसलं भारी होतं म्हणाला.
दाखव बरं ते इकडे बघू द्या बरोबर.
कोणतं चांगलं दिसत
ये, सांगते.
इथं म्हातारीचा डोईवर.
हा मारा मारा पटकन मारा. मालक कसला खुश दिसायला मित्रांनो. तर आता शॉपच्या ह्याला प्रे मारित आहेत आम्ही, प्रे सुद्धा मारूया. चला मग ट्राय करायला चालू आहे. इकडे रिंगाव जाऊ दे हो, खाल्ल्या ह्याच्यावर लागू नाही त्याला. ते खाल्लं खाल्लं मांडी आहे का त्याच्यावर कलर जाईन म्हणालो मी. खाल्ल्या ह्याच्यावर रिंगाव काय नाही, रिंग आहे की सेमच होत आहे. काय ते ओकेच करायला नुसतं. मारा मारा मारा, थोडं फास्ट मारा.